नमस्कार सर्व माता भगिनींचं आणि सर्व मित्रमैत्रिणींचं सर्वांचं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण अत्यंत महत्त्वाच्या एका योजनेबद्दल माहिती घेणार आहोत आणि या योजनेबद्दल मला प्रचंड जे आहे कमेंट्स बॉक्समध्ये विचारण्यात आलं की सर खरंच मोफत 3 गॅस सिलेंडर मिळतात की नाही, आणि जर मिळत असेल तर प्रामाणिकपणे सांगा कशा पद्धतीने ते आम्हाला मिळतील. क्लिअर? मग आता पहिल्यांदा एक गोष्ट तुमची क्लिअर करतो की मी असं का लिहिलं लाडक्या बहिणींसाठी खुशखबर, लाडक्या बहिणींसाठी खुशखबर असं मी का लिहिलेलं आहे, त्याचं साधं सिंपल उत्तर आहे, लाडक्या बहिणींना या मोफत 3 गॅस सिलेंडरची जी आहे लाभ मिळणार आहे. म्हणजे या 3 गॅस सिलेंडरचा मोफत त्यांना फायदा होणार आहे वर्षातून एकदा. म्हणजे किती मिळणार? 3 गॅस सिलेंडर. कधी मिळणार? वर्षातून एकदा. आता येऊयात आपण आणखी महत्त्वाच्या गोष्टीकडे की ते म्हणजे योजनेसाठी जर आपल्याला याचा लाभ घ्यायचा असेल तर काय करावे लागेल, कुणाला लाभ मिळणार आहे, त्यासाठी काय करावे लागेल. आणि याच्या पुढे जाऊन सांगतो, मी स्वतः गॅस एजन्सीला जाऊन तिथून तुम्हाला एक व्हिडिओ बनवतो आणि तिथून पण माहिती देतो, एकदम प्रॅक्टिकल सांगतो की खरंच या योजनेचा लाभ मिळतो आहे का नाही. त्यामुळे काळजी करू नका, चुकीची माहिती देणार नाही, हे तुम्ही पहिल्यांदा लक्षात ठेवायचं आहे. आता बघा, पहिलं तर लक्षात ठेवा की मोफत गॅस 3 गॅस सिलेंडर आहेत, तर हे जे गॅस सिलेंडर आहेत तर हे तुम्हाला भरून मिळणार आहेत. क्लिअर? हे जे आहेत गॅस सिलेंडर तुम्हाला जे आहे भरून मिळणार आहेत. भरून म्हणजे काय की याला रिफिल करणार, गॅस भरून देणार टंकीमध्ये आणि तुम्हाला देणार. पण त्यासाठी जे आहे तुम्ही म्हणाल की सर मग मोफत गॅस 3 गॅस सिलेंडर वर्षातून एकदा, हे आम्हाला कळालं, पण या योजनेचं खरं नाव काय? या योजनेचं खरं नाव आहे Annapurna yojana. पण जर तुमच्या लक्षात जरी नाही राहिलं तरी तुम्ही काळजी करू नका, फक्त तुम्हाला हे लक्षात ठेवायचं आहे की कसे मिळवायचे आहे 3 गॅस सिलेंडर भरून वर्षातनं एकदा. क्लिअर? वर्षातून एकदा कसे मिळणार आम्हाला 3 गॅस सिलेंडर भरून, हे आपल्याला समजून घ्यायचं आहे. पहिला मुद्दा बघा, पहिला मुद्दा तर काय करता की आपण काय करतो, गॅस एजन्सीला जातो आणि गॅस एजन्सीकडनं तिथं पैसे देतो आणि सिलेंडर खरेदी करतो, बरोबर. समजा आता उदाहरणासाठी आता हे तुम्ही आहेत, क्लिअर, कारण की ही योजना फक्त महिलांसाठीच आहे, म्हणजे 3 गॅस सिलेंडर फक्त महिलांना मिळणार, पुरुषांच्या नावावर मिळणार नाही. क्लिअर करायला पहिल्यांदाच. समजा महिला गेली आणि गॅस एजन्सीला त्यांनी काय केले, तिने पैसे दिले बघा, कारण पहिल्यांदा पैसे देणं लागतात. मग ती गॅस एजन्सी काय करते, तेल कंपनीला माहिती देते की या या महिलेने जे आहे पैसे दिलेले आहेत, कारण पैसे देऊन घेणं लागणार ना पहिल्यांदा. मग ती तेल कंपनी जी आहे सरकारला माहिती देते की कोणत्या महिलांनी जे आहे असे पैसे देऊन जे आहे, ज्या पात्र महिलांनी बरं का, विशेषतः करून ज्या लाभार्थी आहेत त्या, आता कोण लाभार्थी असणार समोर सांगतो आहे, तर त्याबद्दल ती एजन्सी तेल कंपनीला माहिती देते आणि तेल कंपनी मग ती सरकारला माहिती देते आणि सरकार तुम्ही जे पैसे गॅस सिलेंडरच्या वेळेस दिले होते ना एजन्सीला, तर ते पैसे तुमच्या खात्यामध्ये DBTद्वारे टाकून देतं. काही काळजी करायची नाही, म्हणजे पैसे तुम्हाला सरकार परत देणार, पण पहिल्यांदा तुम्हाला मोजावे लागणार, पहिल्यांदा तुम्ही देणार आणि नंतर मग सरकार जे आहे तुम्हाला परत तुमचे पैसे वापस देणार. पण असं वर्षातनं फक्त 3दाच घडणार, लक्षात ठेवा. आणि महिन्यातनं तुम्ही दोनदा नका करू, क्लिअर, हे लक्षात ठेवा.
इथपर्यंत क्लिअर झालं का सर्वांना की 3 गॅस सिलेंडर वर्षात मिळतात हे लक्षात ठेवायचं आहे. किती वेळेस? 3 वेळेस. म्हणजेच काय, पुनर्भरणा केल्या जाते. आणि किती किलो वजनाचं, याचं वजन पण तुम्हाला माहीत दिलेलं आहे मी, 14 किलो वजनाचं जे आहे गॅस सिलेंडर मिळत आहे. आता राहिला मुद्दा की अत्यंत कमीत कमी शब्दामध्ये सांगतो पुढे की या योजनेचा लाभ कुणाला मिळतो आहे. पूर्वी बघा या योजनेला गॅस जोडणी जे म्हणजे बघा या योजनेचं जे आहे म्हणजे लाभ कुणाला मिळतं याच्या अगोदर अटी काय आहे, 2 अटी अत्यंत महत्त्वाच्या आहेत. 100 अटी नाही सांगितलं, 2 अटी अत्यंत महत्त्वाच्या आहेत. त्या म्हणजे गॅस जोडणी जी आहे महिला सदस्याच्या नावानेच पाहिजे, पुरुष सदस्याच्या नावाने गॅस जोडणी चालणार नाही. म्हणजे जर तुम्हाला 3 सिलेंडर हवे असतील महिन्यातनं, सॉरी वर्षातनं 3दा, तर महिला सदस्याच्या नावानेच ते मिळणार आहेत. क्लिअर. त्यानंतर बघा कुटुंबात तुम्ही असं म्हणाल की सर आमच्या घरामध्ये 10 लोक आहेत, मग आम्ही 10 टंके आणतो जाऊन, मग काय प्रॉब्लेम नाही सरकारला, असं नाही चालणार. एका कुटुंबात एकाच व्यक्तीला जे आहे अशा प्रकारचा लाभ घेता येईल हे लक्षात ठेवा. आता काही काही असं पण करतील की जे शिधापत्रिका आहे म्हणजे रेशन कार्ड जे आहे त्याला विभक्त कुटुंब म्हणून दाखवतील आणि 10-12 टाक्या जे आहे लुटतील, असं नाही होणार, लक्षात ठेवा. जर 1 जुलै 2024 तारीख लक्षात ठेवा, 1 जुलै 2024च्या नंतर जर का तुम्ही रेशन कार्ड जर विभक्त केलं तर ते गृहीत धरणार नाही सरकार, हे तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. म्हणजेच थोडक्यात 2 अटी समजल्या का तुम्हाला? महिला सदस्याच्या नावावर पाहिजे, दुसरी अट कुटुंबातील एकाच सदस्याला मिळेल आणि सदस्य म्हणजे स्त्री सदस्य. क्लिअर? चलो पुढे जाऊयात. आता बघा या योजनेमध्ये आणखी काय करायचं आपल्याला ते समजून घेऊयात. लाभार्थी कोण कोण आहे सर ते सांगा. एकदम सोपं साधं आहे. लाडकी बहीण योजनेमध्ये जर तुमचा फॉर्म मंजूर झाला, तुम्हाला पैसे आले म्हणजे तुम्ही लाभार्थी ठरला, बरोबर? म्हणजे याचा अर्थ तुम्हाला हे 3 गॅस सिलेंडरसाठी पण तुम्ही लाभार्थी आहात, हे माझ्याकडनं लिहून घ्या. क्लिअर? दुसरा, पूर्वी बघा एक उज्ज्वला नावाची योजना चालू आहे, तर या उज्ज्वला योजनेमध्ये जवळपास 52 लाख जे आहे महिलांना जे आहे अशा प्रकारचे जे काही या योजनेचा लाभ मिळत आहे, तर त्या महिलांना देखील 3 मोफत गॅस जे आहे सिलेंडर भरून मिळणार आहेत, पुनर्भरणा करून त्यांची मिळणार आहे. म्हणजे लाडकी बहीण योजनावाल्या संपूर्ण लाडक्या बहिणींना 3 गॅस सिलेंडर भरून मिळणार आहेत वर्षाचे. पहिल्यांदा तुम्ही पैसे द्या, नंतर सरकार तुमच्या खात्यामध्ये DBTनं टाकेल. क्लिअर? आता त्यानंतर उज्ज्वला योजनेचे पण क्लिअर. त्यानंतर म्हणजे तुम्हाला समजलं की लाभार्थी कोण आहेत हे क्लिअर झालेलं आहे. आता सर्वात महत्त्वाचा मुद्दा की सर आता या योजनेसाठी आम्हाला जर हवं असेल तर काय करायचं, तर साधं सिंपल आहे, eKYC. आणि eKYC बघा आता सध्या तुम्ही फॉर्म भरत आहात कशाचा, लाडकी बहीण योजनेचा, तर त्यामुळे देखील तुम्हाला त्याचं ऑटोमॅटिकली तुम्ही याचे लाभार्थी होणारच आहेत.
आणि याबद्दल आणखी विस्तृत माहिती मी eKYC तर तुम्हाला सांगितलीच, ती करायची आहे. आणि याच्या पलीकडे जाऊन तुम्हाला मी प्रॅक्टिकल म्हणजे व्यावहारिकरित्या सीधा मी गॅस एजन्सीवर जाऊन तुम्हाला ही माहिती देतो की कशा पद्धतीने तुम्ही या सिलेंडरची जी आहे 3 मोफत गॅस सिलेंडर मिळवू शकता. म्हणजे तुमच्या मनामध्ये एकही डाऊट नसायला पाहिजे. आता या व्यतिरिक्त पण तुम्हाला जर काही समस्या असेल माता भगिनींनो, तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये म्हणजे व्हिडिओच्या खाली एक बॉक्स असतो, त्या बॉक्समध्ये तुम्ही टाईप करायचं आहे आणि कुठल्याही प्रकारची तुमची अडचण असेल या योजनेच्या बाबतीत बिनधास्त मला विचारायची आहे. तुमच्या प्रत्येक कमेंटला मी उत्तर देण्याचा प्रयत्न करतो आहे. Thank you so much.